सामाजिक कार्यकर्ते तथा माहिती अधिकार कार्यकर्ते दादा खुराडे यांना कोल्हापूर जिल्ह्यातील अतिशय प्रतिष्ठित आणि मानाचा कोल्हापूर रत्न हा पुरस्कार देण्यात आला माझ्या वडिलांनी आमच्यावर केलेले संस्कार आणि त्यांची शिकवण याच्या जोरावर मी आज मी दिस केलेल्या कार्याचा गौरव केल्याबद्दल समस्त कोल्हापूर वासियांचे आभारी आहे असे प्रतिपादन अंकुशदादा कुऱ्हाडे यांनी हा पुरस्कार स्वीकारताना केले सन्माननीय अंकुशदादा कुराडे एक प्रांजल आणि सोज्वळ असं व्यक्तिमत्व आपण समाजाचे देखील काही देणे लागतो हे विचारसरणी मनामध्ये ठेवून अंकुशदादा कुराडे नेहमी सामाजिक क्षेत्रामध्ये कार्यरत असतात तसेच माहिती अधिकार क्षेत्रामध्ये अंकुशदादा यांचे काम वाखण्याजोगे असून मुंबई महानगरपालिका अंतर्गत होणारा भ्रष्टाचार त्यांनी वेळोवेळी बाहेर काढून महानगरपालिकेतील भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या विरोधात ते नेहमी आवाज उठवत असतात तसेच दरवर्षी दत्त जयंतीच्या निमित्ताने विविध उपक्रम राबवून अन्नदान हे श्रेष्ठ दान हे, हे मनामध्ये भाव ठेवून दत्त जयंतीचं औचित्य साधून अन्नदानाचा वसा त्यांनी आजपर्यंत नित्यनियमाने चालू ठेवलाय आहे अंकुशदादा कुऱ्हाडे यांच्या समाज कार्याला आमच्या चॅनलतर्फे शुभेच्छा व त्यांचे अभिनंदन महादेव आंदोलकर साहेब यांना मी विनंती करतो माननीय श्री अंकुशदादा पुराडे मिळाल्याची बरीचशी मंडळी सर्वात महत्वाचं व्यक्तिमत्व म्हणजे कोल्हापूरचा ठाणे वाघ म्हणून मुंबई महानगरपालिकेत अंकुश दादांची जेव्हा एंट्री होते त्यावेळी मोठ मोठ्या अधिकाऱ्यांना सरकार सुटतो कारण मोठ मोठे घोटाळे समोर आणून कोल्हापूरची जी काय माणसं आहेत कोल्हापूरची जी काय कामगिरी आहे ती त्यांनी दाखवलेली आहे खरंच चांगपणा प्रतिष्ठान संचलित छत्रपती